पंक्तीने सगळे बसतोय. वाजलेत रात्रीचे 11.
तिथे बस मम्मीच्या बाजूला.
खूप निवांत आम्ही गप्पा करत सगळं केलंय आज मेनू मध्ये.
इथे ये. बिर्याणी ओपन करूया, बघूया कसं दम लागलाय.
बिर्याणी बघूया पिझ्झा.
हा हा हा
गरम गरम आहे एकदम.
भात असा वरती उफलल्यामुळे समजून जायचं दम बांधून चांगला टाकलाय.
मोठा घ्यायचा.
आणि मस्त घी वगैरे तूप वगैरे टाकून
सगळं टाकलंय. बघूया आता कशी भाऊजींना आवडते की काय.
मीठ टाकलायस ना?
मीठ बीठ टाकलंय ग.
आम्ही यांना खुश करायसाठी केला सगळा. बघूया दुबईला जाऊन आठवण काढतील.
पाहुणे. हो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आलेलो आहे पनवेलला. येताना व्हिडिओ शूट नाही केला ट्रॅव्हलचा, कारण रात्रीचा प्रवास होता आणि घरची कामं करायचं तर उशीर झाला आणि निघताना घाई झाली होती, त्यामुळे प्रॉपर शूट पण नाही होणार होतं. म्हणून म्हटलं तो व्हिडिओ डायरेक्ट पनवेलला जाऊन करू. तर पनवेलला माझे 2-3 दिवसासाठी काम आहे, ते काम कंप्लीट करायचे, त्यासाठी आलेलो आहे. आणि आत्ता व्हिडिओ स्टार्ट केला, म्हटलं आलं तर इकडेचे एक दोन व्हिडिओ करू आपण.
हो.
तर आज संध्याकाळची वेळ आहे आणि आज आमच्या घरी आपले मित्रमंडळी पण आले आहेत, खास करून वर्षाची मैत्रीण, खास करून म्हणजे खेराडे मामांची मुलगी, जे आम्ही महाडला गेलेलो, तर ते आलेले आहेत, इकडे आलेत आणि ते उद्या जाणार आहेत दुबईला.
पाहुणे. हा, तिचे मिस्टर आले दुबईवरून, त्याच्यामुळे ते मग इकडे आले.
तर मग म्हटले 2 दिवस तिकडे राहून ते तिकडून उद्यालाच इथूनच जाणार आहेत ते दुबईला.
हा. हो.
त्यांची तिकीट आहे. सो त्यांची फॅमिली सगळे आले, तर घरी मस्तपैकी बेत झालाय. तर आज आहे शुक्रवार आणि आमच्याकडे आहे मार्केट खाली, तर तिकडे वर्ष चालले घेऊन पूजा ताईला बघायला घेऊन सगळं दाखवायला, आणि नंतर बघूया कसं काय असणार.
हम्म. हो.
आणि गावावर येताना मी चवळी पण आणले, तर बरेच जण ऑर्डर करतील, काही जणांची ऑर्डर ऑलरेडी असेल तर ते आपण तुम्हाला द्यायला सुरुवात करणार आहोत.
तर आमच्या घरी कोण आलेत पाहुणे, इकडे बघा.
पूजा ताई आल्यात आणि त्यांचे मिस्टर. तर महाडला गेलो तेव्हा ते दिसले नव्हते व्हिडिओमध्ये, कारण मला वाटतं आपण महाडवरून आलो घरी त्या 2 दिवसानंतर तुम्ही आलात ना,
खास दुबईवरून आलेत. हा, 2 दिवसानंतर आले. हो.
बरोबर.
तर महिनाभर एक तुम्हाला सुट्टी होती, मग एक मार्चचा पूर्ण महिना शिमगा वगैरे करून आता ते जाणार आहेत परत, उद्या जायचं आहे.
शिमगा वगैरे करून उद्या उद्या संध्याकाळी फ्लाईट आहे.
हा, तर ते मग प्लॅन केलं, सगळे फॅमिली सकट ते आले होते इकडे आणि काल पोचले रात्री ॲक्च्युली.
हो, काल रात्री आले.
हा, आणि मी गावावर आलो सकाळी, तर मग ते गेले होते कामासाठी विरारला आणि आले आता संध्याकाळी.
हो.
आणि दिवसभर मुलांनी खूप एन्जॉय केला.
दिवसभर एन्जॉय केला मुलांनी, स्विमिंग पूल मध्ये वगैरे गेले.
आम्ही गेलेलो स्विमिंग पूलमध्ये गेलेलो सगळे मुलांना घेऊन, खूप मजा केली.
हा, तुला कसं वाटलंय?
तर आता
मस्त, खरंच खूप छान.
<laughs>
खूप
हा ना? तिला मी कधीपासून बोलवते, ये एक दिवस ये.
घर पण खूप छान आहे तुझं खरंच.
हा,
हो.
मग आता येत येशील ना कधी ना कधी
येत राहा कधी पण आता.
हो हो,
आलीस तर?
हा,
येईन येईन, नक्की नक्की.
हा,
तर चला आता चालल्या वर्षा खाली.
तिला मार्केटला जायचंय ना, फिरून येऊया मार्केट जरा.
हा, मार्केट बघून घ्या खाली कसं काय.
हा,
आणि ह्या दोन त्यांच्या मुली आहेत आणि हिला खूप आवडलं ना इकडे एबी
नेत्राने आवडलं.
हा, खूप आवडलं
मजा, खूप मजा आली तिला.
<laughs> पाण्यामध्ये
आणि ती बोलते की आता जायचंच नाही, इकडेच राहायचं.
त्यांनी खूप एन्जॉय केला.
एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला.
एन्जॉय केला.
बाकी दुबईची काय बात खबर, कशी आहे दुबई?
एकदम मस्त, छान आहे.
हा ना?
तुम्हाला तिकडे बरेच वर्ष झाले असतील ना तिकडे?
हो, मला कमीत कमी आता 15 वर्ष कंप्लीट झाले.
15 वर्ष जास्त झाले, म्हणजे जॉबसाठी तिकडे असतात, परमनंट जॉब, येऊन जाऊन असतात, म्हणजे सुट्टीत येतात तिकडे जातात बाकी.
झाले. तिकडेच परमनंट जॉब आहे. हो हो, 6-6 महिन्याचा येऊन जाऊन.
चल आता हा व्हिडिओ कंटिन्यू करतोय आम्ही.
हो हो, आमच्या काय गप्पा होतील, जेवणाचा बेत होईल, मेजवानी असणार आहे काहीतरी खास पाहुण्यांसाठी तर करणारच नक्की.
हा करूया काहीतरी रेसिपी छान करूया मस्तपैकी.
हो, दुपारी पण मी केलेली कोळंबी भात केलेला, पण भाऊजी नव्हते, बाहेर गेलेले कामासाठी.
दुपारी पण वर्षाने काय केलं ते पण दाखवतो. हा ते बाहेर गेलेले कामासाठी,
मग म्हटलं संध्याकाळी त्यांच्यासाठी मटण बिर्याणी करूया काहीतरी.
करूया.
हा,
प्रांजू काय तुला कसं वाटला? आणि एक पदुडी कुठे आहे?
प्रांजूचा नेत्र पदलू झोपलाय, स्विमिंग पूल मधून आले ना, मध्ये दमले.
पदुडी झोपलाय, दमले. हा
तिकडे सकाळी मी बनवलेला कोळंबी भात थोडा उरलाय आणि हे इकडे मटण मी मॅरिनेशन करून ठेवलंय.
हे मटन मॅरिनेशन करून ठेवलंय असं, मग नंतर थोड्या वेळानंतर बिर्याणी करूया.
हा, मग तोपर्यंत चांगले हे होईल ना, म्हणून आम्ही म्हटलं मार्केटला जाऊन येतो.
हा ओके, सगळं तयारी झाली ऑलरेडी.
आणि हा, आणि हे तुम्ही आणले
हे
गावावरून आणले.
चवळी,
गावावर येताना चवळीची शेंगा घेऊन आलोय,
ते आता उकडून देते खायला तुम्हाला
गावठी गावरान शेंगा मस्त उकडूनच खाऊया त्या.
ना ग, छान लागतात उकडून मिठामध्ये उकडून.
सगळेजण मस्त पंक्तीने बसू असं. आमचा शुक्रवारचा मार्केट आहे, इकडे आलोय. भाऊजी सोबत आहेत आणि ताई पण आहेत. तर खास करून फ्रूट घ्यायचे आहेत आम्हाला, तर फ्रूट खूप चांगले मिळतात. इथून एंट्री आहे अगदी पुढपर्यंत, तो ब्रिज संपेपर्यंत तिथपर्यंत मार्केट आहे.
रायवल आंबे आहेत, रायवल
कुठला केसरी आंबा आहे?
बघा, वास घेऊन. अर्धा किलो द्या, अर्धा किलो.
कसा अर्धा किलो कसे? 50ला पावणा किलो.
चिकू कसं आहे?
कसं आहे? पूर्ण मार्केट फिरलो, फ्रूट वगैरे घेतलंय, डाळिंब लास्टला घेतले तिकडे. आणि मार्केट फिरायला आम्हाला अर्धा तास जास्त गेलं नाही, पण मस्त सगळं बघायला भेटलंय.
झालेली आहे इकडे, पिशवी भरले.
शॉपिंग झालंय, फ्रूट घेतले. हे बघा पिशव्या भरल्या आमच्या.
टाइम कमी आहे, नाही तर अजून आतमध्ये गेलो
ऑरेंज
अजून फिरलो असतो.
असतो
पण खूप स्वस्त आहे तिकडे, 50 रुपयाला ऑरेंज 1.5 किलो.
हे 50 रुपयाला 1.5 किलो. <laughs> आणि चांगले चांगले ते पण.
ना. खूप चांगलं असतं, स्वस्त असतं, फक्त फिरायला पाहिजे.
आणि फ्रूट चांगले मिळतात, बाकी पण चांगले मिळतात भाज्या वगैरे, पण फ्रूट खूपच स्वस्त मिळतात इकडे. चला आपली शॉपिंग झाली, आमचा आठवडा बाजार.
आता इकडे आमची बिर्याणी बनवायची सुरुवात. इकडे पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये मी खडे मसाले घातले, जिरा, साई जिरा, लवंग, दालचिनी, वेलची.
भात घेतला किती? 1 किलो, अर्धा किलो?
नाही जास्त नाही, अर्धा किलो. सकाळची पण बिर्याणी, हा पण थोडं सकाळची पण बिर्याणी आहे ना.
थोडका बनवून चांगला बनवूया. सकाळची बिर्याणी भरपूर आहे.
आता मी तुमच्यापुरतीच करते.
आपल्याला हा कशासाठी लागणार? वरून लेअरिंग करायला.
वरून
टोमॅटो कट करून घेतलाय आणि इकडे
हाफ बॉईल केलाय, हाफ बॉईल.
असं बघ.
पुदिना, कोथिंबीर. चला आज मस्त बिर्याणीचा बेत आहे. सकाळी कोळंबी भात झाला,
त्याला हलव बघ. नाही नाही, कोळंबी भात, कोळंबी भात, थोडा कोळंबी भात, थोडी कोळंबी सुकी पण बनवलेली आपण, ग्रेव्ही केली.
कांदा बिंदा कापून घेतला वगैरे उकळून मस्त झालेली कोळंबी भात. कोळंबी सुकी ग्रेव्ही केली, ते दुपारी झाला बेत. अगारोचा मायक्रोवेव्ह आलाय आम्हाला आणि हा सध्या वापरतोय, पण ह्याचा जो सॉकेट आहे ना तो 15 ml आहे, तो आम्हाला शिफ्ट करायचा आहे दुसऱ्या ठिकाणी. तर याच्यामध्ये छान मस्त ओव्हन पण आहे, टोस्टर आहे आणि ग्रिलर पण आहे. हे मटण आहे थोडासा
चिकन
मटन मटन हा
सळीमध्ये.
सळीमध्ये.
द्या करते नाही तर.
हा घ्या.
इकडे बघा, हे अशा सळ्या येतात, अशा 8 सळ्या येतात. त्या तिकडे बघा बाकीच्या आहेत तिकडे त्या साईडला. त्या सळ्या आपण वापरू शकतो किंवा चिकन वगैरे ना आपण याच्यामध्ये असं लावून पण करू शकतो. आणि याच्यामध्ये ट्रे येतात, हा एक ट्रे येतो.
शीख कबाब
म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळ्या व्यवस्थित कसं वापरायचं. या बाजूला बघताय ना, हे फंक्शन आहे, ते आहेत ना टेम्परेचर आहे बघा, 100, 150, 200, 250 असं हे टेम्परेचर असं आपल्याला सेट करायचं, कुठला पदार्थ आपण ठेवतो त्याप्रमाणे. इकडे हा हिटिंगचा सगळं इकडे फंक्शन होतं, हिटिंग किती ठेवायची, मीडियम वगैरे. हा खाली आहे तो एकदम टॉप आहे, मध्ये मीडियम वगैरे. आणि या साईडला बघताय तर हे आहे आपल्याला कुकिंगचं फंक्शन आहे. कुकिंग कसं करायचं, मध्ये आपल्याला मिडलला करायचं की बॉटम टॉप असा याचं कुकिंगचं. आणि हे खाली आहे ते आपल्याला टायमिंग आहे, टायमिंग सेट करता येतो आपल्याला. तर अगदी 90 मिनिटापर्यंत पण आपल्याला सेट करता येतं याच्यामध्ये.
30 मिनिट.
म्हणजे चांगलं फंक्शन दिलं याच्यामध्ये आणि खूप साईज पण मोठी आहे.
तीन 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 ग्रिल टाकलेले आहेत.
3 ग्रिल टाकून टाकलेत ना सळ्या,
तीन तीन कबाब टाकलेले
हो.
हा 3 रॉडमध्ये आपण केलेत.
असतील.
आणि मटन आहे ते, मटन पीस
बघूया,
बघूया.
ट्राय मारूया जरा.
त्या 15 मिनिटं ठेवूया.
15 मिनिटं ठेवूया.
टेम्परेचर 150 ठेवलेलं आहे.
टेम्परेचर 150 ठेवलं आहे. आणि हे आतमध्ये बघा असते, जेव्हा आपला टायमर संपतो ना टायमिंग, तेव्हा ऑटोमॅटिक अशी बेल होते आणि आपल्याला थोड्या वेळानंतर ओपन करायचं, लगेच नाही, थोडा वेळ जवळायचा ना वेळ, 5 मिनिटं वेट करूया, नंतर उघडूया.
हा, एक 5 मिनिटं वेट करायचं.
काय शिजलाय पूर्ण,
शिजलं आहे.
शिजलाय ना, शिजलाय पद्धतशीर.
मटण आहे, मटण शिजलेलं आहे.
बघा मटण मस्त शिजलेलं आहे, चांगला रोस्ट झालाय. आतमध्ये कटिंग केलं तर बघा आतमध्ये तुम्हाला समजत असेल बघा, मस्त पीस करून घेते. आपण छोटे पीस पण करू शकतो ना असं रोस्ट करताना. सगळ्यांनी टेस्ट करायला बसलो आता आम्ही आणि मस्त झालंय ना बेबी, कसं झालंय टेस्ट करा सगळ्यांनी केक.
छान झालंय, छान झालंय ना? वाव.
आपल्याला या OTG सोबत आहे ना इकडे युजर मॅन्युअल भेटतं, त्याच्यामध्ये आतमध्ये डिटेलमध्ये लिहिलं आहे कशा प्रकारे ऑपरेट करायचा हा. आणि दुसरी गोष्ट, 1 इयरची वॉरंटी कार्ड आहे बघा, 1 इयरचं वॉरंटी कार्ड पण मिळतं. तर हा असा ओव्हन, टोस्टर आणि ग्रिलर तुम्हाला जर घ्यायचा असेल तर Amazonवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तुम्हाला आवडला तर जरूर खरेदी करा. आता मस्त आम्ही बाहेरून आलोय आणि शेंगा मस्त शिजलेल्या आहेत. शेंगा शिजलेला खायची मजा आता ही गावाला केलेली आहे मी, तर आता ह्यांना आनंद देण्यासाठी येताना शेंगा घेऊन आलो. गावच्या शेंगा पंगत बसले,
हा, आणि खूप छान आहेत.
हा. चवदार ना ग?
शिजल्यात पण चांगल्या.
हा.
हा, मस्त शिजले.
हे अशा अशा ह्या असतात ना पूजा, बघ ही खाऊन बघ, एकदम एक नंबर.
जाड्यावर असतात तर त्या मस्त लागतात.
हो ना.
आणि असे चांगलं गावठी शेंग आहेत.
गावठी शेंगा आहे.
मस्त बेत झाला एकदम.
तुम्ही पण या. छान.
काय काय गावचा काहीतरी टाइमपास असेल ना असा तर आणखी मजा येते. येताना घेऊन आलो मी.
बरं झालं आणलं.
तुम्हाला अगोदर दाखवलंय भरपूर आपली बिर्याणी घरची शॉर्टकटमध्ये आपले आहेत व्हिडिओ.
हां, ज्यांना कोणाला पूर्ण बघायची असेल तर बघू शकता चॅनलवर.
त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, तेजपत्ता सगळे घातलेत आणि मस्त नरम पडलेत कांदे वगैरे, टोमॅटो वगैरे मस्त नरम झाले.
आलं लसणाची पेस्ट, खडे मसाले. हां, आता ही आपण ग्रेव्ही बनवतोय पहिली.
बिर्याणी मसाला वगैरे घातलाय मस्त.
बस ना,
कलर मस्त आला एकदम, ग्रेव्ही भारी दिसते.
जरा.
कुकर मस्त तिथली हवा गेले आणि मटण चांगला जरा शिट्ट्या शिट्ट्या काढल्या ना, किती तीन चार, तीन काढल्या, चार शिट्ट्या काढल्या.
शिजलाय. 4 शिट्ट्या काढ. आता हे आपण घालूया असं सगळंच.
ओके,
काय पाणी हवंय?
आपला भात पण अर्धा कच्चा आहे ना, त्याच्यामुळे राहा रस्सा त्याच्यामध्ये होऊन जाईल. दम मारायला लागेल ना आपल्याला अर्धा तास, त्याच्यामध्ये हा पाणी पूर्ण व्यवस्थित बसेल.
हां परफेक्ट होईल, बरोबर. मस्त एकदम पद्धतशीर होणार आहे बिर्याणी, मटण बिर्याणी.
तर आपण मटनला चांगली वाफ काढली, आता आपण थोडं काढून घेणार आहोत.
बिर्याणी दम मारून झालेली आहे आणि मस्तपैकी शिजले आहे.
हो का?
मी त्याच्या अगोदर मस्त बाल्कनी बसून निवांत गप्पा केल्या. गावाकडच्या भरपूर साऱ्या जुन्या जुन्या चर्चा रंगल्या होत्या, त्यानंतर पण रंगणार आहेत. आता जेवायची वेळ, पंक्तीने सगळे बसतोय. वाजलेत रात्रीचे 11.
तिथे बस मम्मीच्या बाजूला.
खूप निवांत आम्ही गप्पा करत सगळं केलं आज मेनू मध्ये.
इथे ये. इथे बिर्याणी ओपन करूया, बघूया कसं दम लागलाय.
बिर्याणी बघूया किती.
हा हा हा,
गरम गरम आहे एकदम.
भात असा वरती उफलल्या म्हणजे समजून जायचं दम बांधून चांगला लागलाय.
बरोबर काय पाहिजे?
आणि मस्त घी वगैरे तूप वगैरे टाकून
सगळं टाकलंय. बघूया आता कशी भावाजींना आवडते की काय.
मीठ टाकलायस ना?
मीठ बीठ टाकलंय ग.
आम्ही यांना खुश करायसाठी केला सगळा. बघूया दुबईला जाऊन आठवण काढतील.
पाहुणे. हो बरोबर, दुबईला आठवण काढायलाच पाहिजे.
हो हो, असा
मस्त सुटसुटीत पण झाला एकदम.
काढतो काढतो काढतो.
भात थोडा कच्चा ठेवला ना तो व्यवस्थित.
काजूचे घर खायला होते तू गावावर आणलेले ना.
अरे हा,
कोशिंबीर पण आहे मस्त एकदम. आणि आम्ही यावेळेस वेगळी बनवले, दहीवाली नाही बनवले.
नाही दहीवाली नाही, अशी पण छान लागते. आमचा कोळंबी भात आम्ही दुपारी बनवलेला तो.
लय कंजर हुकली मी.
चला जेवायला या सगळ्यांनी.
जेवायला सगळ्यांनी. भाऊजींना विचार कसं झालाय तो.
नंबर 1 मस्त झाले बिर्याणी.
रात्रीच्या खूप
दम वगैरे परफेक्ट लागला ना एकदम, आणि मटण शिजलाय पण छान.
पक्का शिजलाय, चांगला झाला.
या जेवायला या. बेबी बसले दोघी.
मस्त
अनलिमिटेड आहे हे बघा,
मस्त झाला.
गप्पा मारत मारत मस्त जेवलो ना ग.
हो छान.
भावाने पण खाल्लं ना.
नंबर 1 बिर्याणी झाली.
हा
मस्त होती.
अनलिमिटेड होता एकदम.
हा,
आणि उरलाय पण आता हे सकाळी कामाला नाश्त्याला.
थोडं उरलंय पण बऱ्यापैकी संपलंय.
हो.
आवडली याचा अर्थ. मग उद्या कुठं जायचा?
उद्या जाऊ कुठेतरी फिरायला.
उद्या जा फिरायला.
फिरायला.
उद्याचे दिवस आहेस ना अजून?
हो, बाबा जाईन सकाळी.
उद्या कुठे स्पेशल करूया, स्पेशल करूया, बघूया आता.
हा हा, उद्या कुठं जायचं स्पेशल? हा हा,
भरपूर दिवस बाहेरचं खाल्लेलं नाही.
पण इकडे थोडं निवांत भेटलं ना टाइम.
आज इकडे निवांत खूप गप्पा वगैरे मारल्या, अजून पण मारायच्या आहेत 1 वाजेपर्यंत रात्रीच्या.
हा हो. <laughs> आणि मेन खाली मुलांनी पण स्विमिंग पूल मध्ये मजा केली, तेव्हा पण आपल्याला मस्त टाइम भेटला होता.
<laughs> खूप मजा केली हो. हम्म.
आणि अजून खेळतात ते, दिवसभर खेळतात, त्यांची मस्त गट्टी जमली आता.
हो
हम्म.
म्हणजे महाडला भेटलो तिथून नाही, गावी साखरीला पण ते भेटलेले.
हा, बरोबर.
तेव्हा तुम्ही नव्हता, तुम्ही दुबईला असायचा.
हम्म.
ह्यांना झोप नाही ती प्रज्ञूला.
त्यांना झोप नाही.
झोप नाही आहे.
झोपा काढून उठलीत मग.
रात्रीचे वाजले किती पाहिजे तुला झोप नाही येत अजून?
1:30 वाजला आता.
आज
बस पांजवाला भिल्ला खाली घेतली.
चांगलाच बेत झाला. मटण बिर्याणी पण मस्त झाली.
हा
मस्त झाले.
हा छान झाले हो, खरंच खूप छान.
मार्केटला फिरलो चांगला.
आणि ग्रिल मार्केटला फिरलो, परत ग्रिल पण बनवला कबाब,
आणि मार्केटला फिरलो.
हा,
ते पण सुंदर मस्त झालं, एकदम टेस्टी झाला,
हम्म.
टेस्टी झाला एकदम बेट.
खूप छान झाला.
खूप छान आहे. आणि आम्हाला इकडे येऊन पण खूप छान वाटलं.
रिलॅक्स
रिलॅक्स.
रिलॅक्स एकदम.
असं वाटत नाही आपल्या
आणि मुलांनी पण आज खूप एन्जॉय केला,
हो, घरच्यासारखं हो खरंच.
घरच्यांसारखं नाही. हा, मला पण असं
खूप एन्जॉय पण केला आज.
म्हणजे मी पण बरेच दिवस असं कुठं नाही मैत्रिणीकडे, मग आता इकडे आल्यावर खूप बरं वाटलं.
हा कोणाच्या हा, पण कशी आमची
मुलं पण कशी एन्जॉय करतायत ना.
एन्जॉय करतायत ना.
हो, स्विमिंग पूल मध्ये वगैरे.
तेच तर आमची कशी लहानपणापासूनची मैत्री आहे ना,
हा,
हा,
असं कधी एकत्र ना लग्न झाल्यास ना कधी मिळालो आम्ही.
झाल्यास नाही. आधी आम्ही खूप फिरलो वगैरे, पण लग्न झाल्याच्या नंतर नाहीच कुठे भेटलोच नाही.
हा हा, जो तो आपापल्या संसारामध्ये बिझी झालं होतं.
संसारात बिझी झाले ते
बिझी हो.
तिला पण दोन मुली झाल्या, आम्हाला दोघे झाल्या, ठीक
हो.
सगळे बिझी झाले.
आहे, बिझी झाले.
हम्म.
पण ठीक आहे, आता मैत्री ठेवायची हा, किती लांब गेलीस तरी <laughs> जाऊ, भेटत राहू कधी ना कधी.
हो मग तरी. हो हो, तू पण येत राहा मांडला सारखी.
ठीक आहे. हो हो, ठीक आहे मग.
माडला येतो आपण, येऊ तिकडे. चला मग आता काय,
चला मग आता व्हिडिओ संपवूया ना.
उद्याला जाऊया कुठेतरी दौऱ्यावर,
उद्या सकाळ आपण काहीतरी एक प्रोग्राम करूया.
प्रोग्राम करूया. आणि तुम्हाला संध्याकाळी परत जायचं आहे.
बरेच दिवस जायचं आहे मला उद्या.
हा, संध्याकाळी ह्यांची फ्लाईट आहे 5:30ची.
बरेच दिवस कुठे बाहेरचं जेवणाचं बेत झालं नाही.
उद्या बाहेर करूया, आज घरी केलं ना, उद्या बाहेर.
बाहेर एक
अण्णा काय तुला येशील ना अण्णा?
<laughs>
मी नाही, तुम्ही जाऊन या.
हा.
माझी एक्झाम आहे.
अन्नाचा पेपर आहे. किती पेपर अजून बाकी आहेत?
हो, तीन झाले.
3 राहिलेत.
हा,
मग नंतर
मग संपली 15वी,
सुट्टी.
डायरेक्ट सुट्टी, डायरेक्ट
नंतर गाव, गावाला जायचं.
फुल सुट्टी, म्हणजे डायरेक्ट फुल सुट्टी एकदम.
म्हणजे शाळाच संपली नाही मग.
हम्म.
प्रज्ञू झोपले.
कॉलेज संपलं मग लास्ट इयर 3 पेपर
लास्ट इयरचा लास्ट 3 पेपर आहेत.
बरोबर.
राहिले.
बरोबर.
त्याच्यामुळे अण्णा घरी असेल त्याला मध्ये आम्ही जाऊ.
सध्या पेपर आहेत म्हणून त्याला सध्या अभ्यासाकडे जास्त लक्ष द्या असं.
हा.
नंतर आरामच आराम आहे.
आणि ते काही लोक चवळीची पण ऑर्डर देत असतील, जरा थोडे दिवस थांबा.
हो, मग सगळ्यांच्या ऑर्डर घेऊन ठेवलं.
आम्ही ऑर्डर घेऊन ठेवतोय, जरा परीक्षा झाली का मग आम्ही तुम्हाला 4-5 दिवसानंतर.
हा, 3-4 3 पेपर झाल्यानंतर होईल ना? किती तारखेपर्यंत संपेल?
हा, अजून एक हप्ताच आहे का?
अर्धे पेपरच्या होते ना, जेव्हा थोडीशी ऑर्डर आपण दिली लोकांना, खूप लोकांना पोचली पण चांगला रिस्पॉन्स पण आलाय.
हां,
हा.
आणि लोक अजून बोलले की आम्हाला कडवे वाल पाहिजे, दुर्गे पाहिजे, पाठवा किंवा आंबे.
भेटेल.
हा, आंब्याची पण ऑर्डर आता चालू करून ठेवले.
आंबे आपल्याकडे लेट आहेत पण करू आपण.
हा, करून ठेवलं. काही काही लोकांची ऑर्डर बुक करून पण ठेवले आधीच आंब्यांची.
हा ना,
ते बोलले की आम्हाला पाहिजे, त्यांनी गेल्या वर्षी पण घेतलेले आंबे त्याने.
तेच लोक आहेत आपले सगळे कस्टमर.
हा, ते काय काय लोक रिपीट रिपीट आहेत, येणार म्हणजे त्यांना ओळखी ओळखी सांगून ते आलेले आहेत.
हा हा, तर आपल्याकडे आंबा थोडा लेट आहे, आता सुरुवात झाले.
तर ते नक्की भेटले वर्षी आंबे. लेट आंबा आहे, सुरुवात झाले, थोडा लेट येईल, तुम्हाला भेटतं पण नक्की भेटेल.
हा, नक्की तुम्हाला अपडेट करू आणि थोडकंच करू पण चांगला करू, असा करूया.
हो, चांगला कर. हो.
तेच उगाच काय तरी द्यायचं कशाला, चांगलंच देऊ आपण ना लोकांना असं. हां,
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला छोटासा गेट टुगेदर आमच्या फंक्शन पार्टीचा, घरच्या घरी फक्त सेलिब्रेशन केलंय.
हम्म.
त्याचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
त्याचा खास व्हिडिओ यासाठी बनवलं की भावाजी तिकडे जात असतात ना दुबईला, मग ते आपल्या
त्यांना आठवण राहील ती.
आठवण.
आठवण राहील त्यांना की व्हिडिओमध्ये आपण इथे आलेलो
हा.
त्यांचे मित्रमंडळी बघतील, ते
त्या. हा, बघ
बरोबर बरोबर.
दाखवतील त्यांना कुठे गेलेलो, काय केलेलं एन्जॉय.
हा.
हा हा, तुमचे चांगले फॅन आहेत दुबईला.
हा, आणि दुसरी गोष्ट, आपण काय आता कॅमेरावरती सगळं एन्जॉय नाही करत, बऱ्याच गोष्टी बॅक कॅमेरा आपल्या खूप मजा मस्ती होत असते.
हा हा, बरोबर. हो, आता काय ही शूटिंग आपली काय 20 एक किंवा 25 मिनिटाची काय असेल, पण दिवसभराचं आपण किती चर्चा करतो हे तर सगळंच काही शूट करत नाही आपण.
हो हो. हो, पण करतो. नाही.
आपली एक फॅमिली म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो.
हो, करत असतो.
तर मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर.
हा,
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि तोपर्यंत bye bye, see you.
Bye bye.
bye bye. Bye bye.
एकेकाला सगळ्यांना दाखवत आहे.
Bye bye.
Bye bye.